तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अकोल्यातील गीतानगर परिसरात आर्थिक जाळे उभे करून शेकडो गुंतवणूकदारांना लाखोंनी लुबाडणाऱ्या ताकझुरे अर्बन निधी लिमिटेड टोळीविरुद्ध अखेर अठरा नोव्हेंबर संध्याकाळी पाच वाजता अकोला जुने शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली. इसोली चिखली येथील शेतकरी व गृहउद्योगिक विजय गीते यांच्या तक्रारीत संस्थेचे अध्यक्ष तुषार फार्म धुनेसह तब्बल सतरा संचालक पदाधिकाऱ्यांवर कटकारस्थान, संगनमत, बनावट कागदपत्रे व उच्च व्याजाचे आमिष दाखवून लाखोंची फसवणूक केल्याचे गंभीर आरोप आहेत. गीते यांनी फोनपेवर रोख मिळून तीन लाख आठ हजार रुपये जमा केले, पण मे दोन हजार पंचवीस पासून संस्थेचे कार्यालय कुलूपबंद असून सर्व आरोपी फरार. गावोगावी दागिने व शेतीमाल विकून गुंतवणूक केलेल्या नागरिकांची मोठी फसवणूक उघड झाली आहे. पीडितांचा संताप उसळला असून आमची रक्ताची कमाई परत द्या, आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता धनंजय सपकाळ, अकोला.
सोली, चिखली तालुका, जिल्हा बुलढाणा येथे राहतो. माझा शिवकृपा गृहोद्योग नावाचा एक व्यवसाय मी चालू केला आहे. पापडाचा उद्योग चालू केला आहे. माझ्या पापड व्यवसायामध्ये मी मला अचानकपणे मी मार्केटिंग करत असताना मला तुषार मनोहर ताकझुरे नावाचे एक व्यक्ती भेटले. त्यांनी सांगितलं की बा माझा मी आज निधी अर्बन बँक आणि टी एम टी ग्रुप असा एक ग्रुप स्थापन केला आणि या ग्रुपच्या माध्यमातून मी गोरगरीब लोकांना चांगल्या प्रतीचा आणि कमी किमतीमध्ये मी माल देतो आणि तुम्ही मला जर जॉईंट झाले तर तुमचाही व्यवसाय चालेल आणि माझ्यातर्फे माझ्या गृहसमूहाचा एक व्यवसाय वाढेल. या माध्यमातून ते माझ्याशी जुळले आणि त्यांनी माझ्याकडून सुरुवातीला माल घेतला, काही पैसे दिले, त्यानंतर पुन्हा माल घेत गेले. माझा आणि त्यांचा व्यवहार चालू राहिला. त्या व्यवहारामध्ये मागून एक लाख आठ हजार रुपये ही माझी रक्कम त्यांच्याकडे राहिली. तेव्हा मधात चांगले संबंध झाले त्याच्यात. तेव्हा त्यांनी माझ्याकडून किंवा तुम्ही आमच्या पतसंस्थेला निधी द्या, निधी द्या म्हटल्यानंतर मग आम्ही त्यांना सांगितलं की बा डिपॉझिट तुम्हाला काय दिलं पाहिजे. तर सुरुवातीला मी एक लाख रुपये त्यांना अ, फोनपेद्वारे दिले. माझी आई कॅन्सरच्या आजाराने ग्रस्त असताना मी हॉस्पिटलला पुण्याला होतो. ते पुण्याला असताना सुद्धा त्यांनी सांगितलं की चला तुम्ही दिले पाहिजे. मी त्यांना एक लाख रुपये फोनपेद्वारे दिले. त्यानंतर स्वतः येऊन एक लाख रुपये नगदी दिले आणि माझ्या पापडाचे एक लाख आठ हजार रुपये अशी माझी एकूण तीन लाख आठ हजार रुपये रक्कम त्यांच्याकडे आहे. मी त्यांना वारंवार फोन करत गेलो. सुरुवातीला त्यांनी बघू करू असं केलं. त्यानंतर अ, प्रमिलाताई व सभागृहामध्ये आमची जवळपास या ग्रुपमध्ये आम्ही पंधराशे ते दोन हजार लोक जुटलेलो असताना यांनी आम्हाला तेथे एक सभा घेतली, सांगितली की बाबा आपला व्यवसाय असा चालू आहे, थोडा कमी होऊ राहिला, लोक साथ देऊन राहिले. आम्ही त्यांच्यावर पुन्हा विश्वास केला की चला कुठंतरी परिस्थिती मागे पुढे होत असते. परंतु असं होत असताना त्यांनी आम्हाला खोटे आश्वासनं देण्यास सुरुवात केली. मग आम्ही फोन केले, त्यांनी फोनवर काही दिवस दहा दहा हजार रुपये काही लोकांना टाकले, आमचे फोनच घेतले नाहीत. व्हॉट्सअपवर मेसेज टाकून द्यायचे, सांगायचे की बाबा मला जर जास्त प्रेशराईज करसाल, माझं कमी जास्त झालं तर तुमच्या एवढ्या रकमा कोण देईल. मग आम्हाला असं वाटायचं की मला जाऊ द्या, माणसावर प्रेशर असते, व्यवसाय असतो, कुठं कमी जास्त होत असतो. आम्ही विचार करत राहिलो.
किती किती लोकांची अशी फसवणूक?
माझ्या माहितीनुसार पंधराशे ते दोन हजार लोकांची फसवणूक झालेली आहे. सिंदखेड, अ, त्याच्या राजंदा, बुलढाणा जिल्ह्यातले आमचे काही लोक आहेत, त्याच्यानंतर व्याळ्याचे लोक आहेत, अकोल्याचे लोक आहेत, प्रॉपर अकोल्यामध्ये खूप लोक त्यांना जुटलेले आहेत. असे या संपूर्ण परिसरातले, जिल्ह्यातले आणि बाहेर जिल्ह्यातले, त्याच्यामध्ये काही मुंबईचे, सुरतचे, असे म्हणजे सांगायचे आम्हाला की बाई मुंबईचे लोक जुटलेले आहेत, सुरतचे लोक जुटलेले आहेत. अशा सर्व लोकांची त्यांनी फसवणूक केलेली आहे.